त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवरती संभाजी नावाची कादंबरी आहे, संभाजी नावाची कादंबरी त्यांनी प्रकाशित केली होती दोन हजार पाच साली. तर या कादंबरीमध्ये बऱ्याचशा गोष्टी अनैतिहासिक आहेत, चुकीचं लिखाण त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यावेळेस जो काळ होता त्यावेळेस संदर्भ असल्यामुळे कादंबऱ्यातून नाटकातून संभाजी महाराजांचं चुकीचं चित्रण होत होतं. पण आता सगळं संशोधन झालेलं आहे, पुरावे आहेत सर्व गोष्टींचे. तर असं असताना एकविसाव्या शतकामध्ये जरी संभाजी महाराजांविषयी अशा गोष्टी लिहिल्या जात असतील तर त्याचा विरोध करणं आम्हाला क्रमप्राप्तच आहे. आम्ही इतिहासाचे अभ्यासक असल्या नात्याने त्यांच्या अध्यक्षपदी ज्यांनी निवडणूक नेमणूक केलेली आहे त्या महामंडळाला, महाराष्ट्र साहित्य परिषदेला आम्ही पत्र देऊयात किंवा सांस्कृतिक मंत्रालयाला आम्ही पत्र देऊयात आणि सांगूयात की हे लिखाण साहित्य संमेलनाच्या अगोदर वापस घ्या, रद्द करा.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विश्वास पाटील यांची निवड करण्यात आलेली आहे. ही निवड झाल्यानंतर त्यांच्या नावाला काही इतिहास अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी विरोध केलेला आहे. त्यापैकीच सुशांत उदावंत माझ्यासोबत आहेत. त्यांनी कडाडून विश्वास पाटलांच्या अध्यक्षपदाला विरोध केलेला आहे. त्याचं काय कारण आहे हेच त्यांच्याकडून समजून घेणार आहे. सुशांत, तुम्ही कुठल्या गोष्टीवरून असं विश्वास पाटलांना विरोध केलेला आहे? नेमका साहित्याला विरोध आहे, त्या व्यक्तिमत्वाला विरोध आहे की अजून काही?
नाही, मला काय त्यांच्या व्यक्तिमत्वाला विरोध नाही आहे किंवा साहित्याला विरोध नाही आहे, पण साहित्यामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी त्यांनी दाखवलेल्या आहेत तर त्याला माझा विरोध आहे. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवरती संभाजी नावाची कादंबरी आहे, संभाजी नावाची कादंबरी त्यांनी प्रकाशित केली होती दोन हजार पाच साली. तर या कादंबरीमध्ये बऱ्याचशा गोष्टी अनैतिहासिक आहेत, चुकीचं लिखाण त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्या कादंबरीमध्ये असे प्रसंग आहेत की संभाजी महाराजांना दारू पिताना दाखवलेला आहे किंवा ते एक नाचणाऱ्या बाईचा किस्सा आहे, तो एक जो पूर्णपणे अनैतिहासिक आहे, ज्याला इतिहासामध्ये कुठलाही पुरावा नाही आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की ते आता साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवत आहेत किंवा त्यांना अध्यक्षपद भेटलेलं आहे ते, तर आम्ही ह्या गोष्टीचा गेले दोन तीन वर्ष विरोध करतोय. आता ते काही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले म्हणून आम्ही त्यांचा आम्हाला त्यांचा विरोध नाही, म्हणजे त्यांचा विरोध त्यांना विरोध नाही आमचा. तर त्यांनी जे हे लिखाण चुकीचं केलंय ते साहित्य संमेलन व्हायच्या अगोदर त्यांनी हे लिखाण वापस घ्यायला पाहिजे, अशी एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
आता एवढ्या मोठ्या लेखकाबद्दल तुम्ही आक्षेप घेताय, त्यांच्या नावाला विरोध करतायत. सुशांत उदावंत, आपण किती साहित्य वाचले?
मी छत्रपती संभाजी महाराजांच्या संबंधित जेवढं साहित्य आहे तेवढं तर वाचलेलंच आहे.
किती लेखकांचं, कादंबरीकारांचं तुम्ही साहित्य वाचले?
आता छत्रपती संभाजी महाराजांवरती जो लोक जे लोक अभ्यास करतात ना, तर कादंबरीचा तुम्ही विषय काढला म्हणून तुम्हाला सांगतो, फार कमी कादंबऱ्या छत्रपती संभाजी महाराजांवरती आलेल्या आहेत, दहा ते बारा कादंबऱ्या असतील. त्या सर्व कादंबऱ्या मी वाचलेल्या आहेत. आणि तो कादंबऱ्यांचा जो कालखंड आहे तर त्याच्यामध्ये कशा स्वरूपाचे बदल होत गेले जुन्या काळातल्या कादंबऱ्या, तर मी ते सर्व रीड रीड केलेलं आहे, वाचलेलं आहे. त्याच्यामुळं त्यावेळेस जो काळ होता त्यावेळेस संदर्भ असल्यामुळे कादंबऱ्यातून नाटकातून संभाजी महाराजांचं चुकीचं चित्रण होत होतं. पण आता सगळं संशोधन झालेलं आहे, पुरावे आहेत सर्व गोष्टींचे. तर असं असताना एकविसाव्या शतकामध्ये जरी संभाजी महाराजांविषयी अशा गोष्टी लिहिल्या जात असतील तर त्याचा विरोध करणं आम्हाला क्रमप्राप्तच आहे, आम्ही इतिहासाचे अभ्यासक असल्या नात्याने.
ज्या जुन्या नोंदी असतात, बखर असतात, त्यांचं वाचन केलं तुम्ही?
हो,
हा, मी यासाठी विचारलंय की कोणीही उठून अध्यक्षाच्या नावाला विरोध कर करेल त्यापैकी तुम्ही आहेत का, की तुमचा अभ्यास आहे, हे मला स्पष्ट करायचं होतं, त्यामुळे मी तुम्हाला हा प्रश्न विचारला.
नाही,
आता आपण पुढे जाऊयात. काय लिहिलेलं आहे त्यांनी आपल्या संभाजी कादंबरीत,
तर ही जुनी आवृत्ती आहे, नवीन आवृत्तीमध्ये पण त्याच्यात गोष्टी आहेत. तुम्ही जर ह्याच्यामध्ये पाहिलं ना तर हा प्रसंग आहे बघा. मी एकच दोन प्रसंग दाखवतोय. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की की अरबांच्या जहाजावर रुचकर मांस मटणाची लयलूट होती, उंची मद्याच्या बाटल्याही बक्कळ होत्या.
वाचूनच दाखवा.
जंगे खानाच्या आग्रहाखातर शंभूराजांनी कविराजांनी थोडेसे मद्य घेतले. मद्याचा चषक ओठी लावत शंभूराजे बोलले, आम्ही तारुण्यात मद्याचे आशक आशक होतो, नृत्य संगीताचाही आम्हाला वावडं नव्हतं. म्हणजे तारुण्यात मद्याचे आशक होतो म्हणजे या गोष्टीचा काय अर्थ होतो?
आशक या शब्दाचा काय?
आशक या शब्दाचा अर्थ म्हणजे तुम्ही त्या गोष्टीचा थोडक्यात जर आता ते चाहते होतात, मग चाहते होता म्हणजे आशक होतो या गोष्टीचा.
चाहते होते.
एखादा व्यक्ती व्यसनाला म्हणजे कुठल्या प्रकारचं व्यसन असू दे ते तुम्ही त्याच्या त्याला हे करतायत तर तुम्ही संभाजी महाराजांना थोडंसं दारुडा दाखवण्याचा प्रयत्न करताय त्याच्यामध्ये, हे चुकीचं आहे ना.
हा एक हे झालं, एक लिखाण.
आणि दुसरा एक प्रसंग आहे त्याच्यामध्ये, दुसरा आहे की संभाजी राजांना त्यांनी या कादंबरीमध्ये नाच गाण्याच्या मैफिलीमध्ये दाखवलेला आहे, जो की प्रसंग इतिहासामध्ये घडलेलाच नाहीये तसं काही.
दुसरं काय
म्हणजे हे किती विदारक आहे तुम्ही बघा, म्हणजे खूपच वादग्रस्त आहे. हे बघा, एक दोन पानं आहेत त्याच्यावरती.
म्हणजे जे प्रेक्षक हे ऐकतील त्यांनी हे वाचलं व्हिडिओ पॉज करून तर आपल्याला लक्षात येईल.
हा हो, तर ह्याच्यामध्ये काय आहे की रूपकुवर नावाची जी एक बाई असते ती संभाजी महाराजांना अकबरांच्या समोर नाचत असते आणि नाचताना संभाजी महाराजांना तिच्या गळ्यामध्ये एक हार दिसतो आणि जो हा रत्नहार दिसतो म्हणजे कंठा म्हणतो आपण त्याला, तर तो संभाजी महाराजांनी अकबराला दिलेला असतो भेट म्हणून. आणि हा अकबर त्या नाचणाऱ्या बाईला देतो. संभाजी महाराजांना राग येतो आणि संभाजी महाराज त्या बाईच्या गळ्यातला हार खसकन ओढतात. आता हा प्रसंग इतिहासामध्ये नमूद आहे, पण तो नाच गाण्याचा नाहीये. तर त्याचे पुरावे मी तुम्हाला देऊ शकतो, तो नाच गाण्याचा नाहीये. ही जी नाचणारी बाई होती त्या बाईला संभाजी महाराजांनी जो हे दिला होता, सॉरी अकबरांना जो कंठा दिलेला होता, ही बातमी संभाजी महाराजांना समजलेली असते की अकबरांना नाचणाऱ्या बाईला कंठा दिलेला आहे, म्हणून त्यांना राग येतो, त्याला बोलतात वगैरे, म्हणतात तो निघून जातो, असा प्रसंग आहे. आणि असं असे प्रसंग असताना तुम्ही नाच गाण्याची मैफिल कसं दाखवू शकता? संभाजी महाराजांचा इतिहास ऑलरेडी स्त्रियांच्या नावांमुळे आणि दारूमुळे बदनाम झालेला आहे. आणि मला असं वाटतं की आता एकविसाव्या शतकात ह्या गोष्टी दाखवणं चुकीचं आहे, कारण ऑलरेडी सगळं संशोधन झालेलं आहे भरपूर या बाबतीमध्ये.
आता हे सगळं आपण चर्चा केल्यानंतर असा मला अर्थ कळाला की त्यांच्या लिखाणावर तुम्हाला आक्षेप आहे.
हो, आक्षेप आहे माझा, लिखाणावरती आक्षेप आहे,
ते आता मध्यंतरी एक स्टेटमेंट त्यांनी केलंय मुद्दा आरक्षणाचा सुरू असताना की ज्यांची पात्रता नाही त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतं. हे जसं लिखाण तसंच वक्तव्य.
तसं म्हणायला हरकत नाही.
कारण मी माझ्या स- विषयाशी संबंधितच बोलू शकतो संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये. पण जर असं लिखाण संभाजी महाराजांच्या बाबतीत जर ते करत असतील तर त्यांना बाकीच्या गोष्टी बोलायला काही आवड नाही.
तुमची पुढची भूमिका काय?
आता आम्ही त्यांना त्यांना देखील निवेदन देऊयात, कारण आम्ही ह्याच्या अगोदर media through, social media through बोललो होतो. पण आता वैयक्तिक त्यांना असं वाटतं की मला त्यांना पत्र देऊन किंवा त्यांच्या अध्यक्षपदी ज्यांनी निवडणूक नेमणूक केलेली आहे त्या महामंडळाला, मरा महाराष्ट्र साहित्य परिषदेला आम्ही पत्र देऊयात किंवा सांस्कृतिक मंत्रालयाला आम्ही पत्र देऊयात आणि सांगूयात की हे लिखाण साहित्य संमेलनाच्या अगोदर वापस घ्या, रद्द करा आणि जमलं तर माफी मागा संभाजी महाराजांची. आमची मागितली नाही चालते, महाराष्ट्राची मागितली नाही तरी चालते, तर संभाजी महाराजांची जरी माफी मागितली या लिखाणाबद्दल तरी काय हरकत नाही.
लेखक असो, कादंबरीकार असो, हे साहित्यिक आहेत आणि हे वैचारिक असतात, तर ते वैचारिक वाद असो, ह्या गोष्टी असो, यावर चर्चा वादविवाद होत असतात. तर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन विश्वास पाटलांना हे समजवणार का की तुमचं हे चुकलेलं आहे आणि तुम्ही हे दुरुस्त केली पाहिजे, त्याचं असं धारिष्ट्य तुम्ही दाखवणार का?
हो, दाखवेल, काही प्रॉब्लेम नाही. कारण महाराष्ट्राला खूप चांगल्या विचारवंतांची, म्हणजे आपण एकदम टोकाटोकाचे दोन टोकाचे दोन विचार असलेले अभ्यासक सोबत राहताना त्यांना बघितलेला आहे किंवा त्यांचे वैचारिक वाद आपण पाहिलेले आहेत. महाराष्ट्राला एक सु काय म्हणतो त्याला, सुसंस्कृत विचारवंतांची, इतिहास अभ्यासकांची, साहित्यिकांची परंपरा आहे. तर काही कारण मी त्यांना बोलू शकतो या गोष्टी.
आता हे साहित्य संमेलन तुम्ही मागणीची केली की त्यांचं अध्यक्षपद त्यांनी घेऊ नये, जरी ते अध्यक्ष झाले ते पण साताऱ्यामध्ये, जे की स्वराज्याची राजधानी राहिलेली आहे, तर तिथं हे साहित्य संमेलन भरलं तर तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, ते त्यांनी जर लिखाण लिखाण माघारी घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही,
लिखाण मागितलं तर तुमची काही भूमिका असणार नाही.
काय हरकत काय
आता शिवभक्त, शंभू भक्त या सगळ्यांच्या भावना दुखावतील असंच हे वक्तव्य आहे, त्यांना काय आव्हान असणार आहे? सुशांत उदावंत, तुम्ही हा मुद्दा काढलाय, जरी तुम्ही एकटे समोर आले असले तरी काय आव्हान करणार आहे?
काही नाही. मी एवढंच आव्हान करू शकेल की कुठल्याही ऐतिहासिक व्यक्तिरेखेबद्दल, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, तर आपण कादंबऱ्यांमधून जो इतिहास येतो त्याला खरं मानायचं नाही. तो कादंबऱ्यामध्ये येणार इतिहास आपण बाहेर येऊन बाकीचे पुस्तकं वाचले पाहिजे, तो खरा आहे का नाही त्याची शहानिशा केली पाहिजे. कारण याच्यातून काय होत असतं की लालित्यपूर्ण प्रकारामधून काय होत असतं की कुठंतरी काही गोष्टी चुकीच्या होतात, काहीतरी काल व्यक्ती काल्पनिक वाक्य हे टाकतो, मग सामाजिक तणाव निर्माण होत असतो, विचार खराब होतात लोकांचे. त्यामुळं अशा गोष्टी अभ्यासकांना काय म्हणतो चेक करून किंवा संदर्भ साधनं वाचूनच त्याची शहानिशा केली पाहिजे.
सुशांत, शेवटचा प्रश्न. अनेक जी तरुणाई आहे सध्या आताची, तर बऱ्यापैकी तरुणाई चित्रपट पाहूनच त्यांना इतिहास मानते. तेव्हा असं बोललं जातं की तुम्ही चित्रपट पाहून इतिहास समजू नका, कादंबरी वाचा, पण आता तुम्ही म्हणता कादंबरी वाचूही नका, वेगळे पुस्तकं वाचा, वेगळं साहित्य वाचा, नंतर ते विश्वास ठेवा. कुठला असं सजेस्ट कराल युवकांना तुम्ही की ते तुम्ही साहित्य वाचलं पाहिजे, त्यातून तुम्हाला खरा इतिहास कळेल, असं कुठलं?
संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जर मी सांग सांगायचं गेलं तर वासी बेंद्रे यांनी छत्रपती संभाजी महाराजांवरती छान पुस्तक लिहिलंय. जवळपास सात आठशे पानाचा ग्रंथ आहे तो, तो मार्केटमध्ये आहे उपलब्ध, तुम्ही तो वाचा. डॉक्टर कमल गोखले यांचं पुस्तक आहे, ते पण छान पुस्तक आहे. त्यांना डॉक्टर जयसिंगराव पवार कोल्हापूरचे आहेत, त्यांनी छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथ, विशेष म्हणजे ज्या प्रकाशनानं विश्वास पाटलांची संभाजी कादंबरी प्रकाशित केली त्या प्रकाशनाचं ते पुस्तक आहे छत्रपती संभाजी महाराज स्मारक ग्रंथ, तर तो तुम्ही वाचा. अजूनही काही पुस्तकं आहेत आणि तसं असेल तर मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियावरती कुठे माहिती देऊ शकेल त्या बाबतीमध्ये. पण ही जी तीन पुस्तकं आहेत तर ती वाचा, आवर्जून वाचायला पाहिजे, प्रत्येकानं वाचायला पाहिजे.
नक्कीच. तर हे हे होते सुशांत उदावंत, ज्यांनी इतिहासाचा अभ्यास केलेला आहे. इतिहासाचा अभ्यास ते सध्या करतात, विद्यार्थी आहेत. मात्र त्यांनी सांगितलं संभाजी महाराजांबद्दल विश्वास पाटलांचं त्यांच्या कादंबरीमध्ये जे लिखाण आहे त्याला आमचा विरोध आहे आणि असा लेखक हा स्वराज्याच्या राजधानीत जे साहित्य संमेलन होत आहे त्याचे अध्यक्ष म्हणजेच ही गोष्ट काही चांगली नाही एक अभ्यासक म्हणून, तर त्याला त्यांनी त्यांचा विरोध दर्शवलेला आहे. आणि संभाजी आणि शिवाजी महाराजांचे जे चाहते आहेत, त्यांना जे मानणारे आहेत, त्यांनी सुद्धा या गोष्टीला विरोध केला पाहिजे असंच त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.